तर या सीझनचा पहिला हरभरा, या सीझनचा पहिला. अजून कोणी दिला बाळा?
अ, केशव मामाच्या वावरात गेलो होता.
हा, मामाजीच्या वावरात गेला होता तू?
हो.
हम्म, त्यांनी दिला. बघू दे मला एक हे.
पण बोट आंबट आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवाले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज आहे संडे आणि आता झाली दुपारची वेळ, दुपारचे तीन वाजले आणि मी इथं बनवत आहे चाय. चाय कशासाठी बनवत आहे? अहोंना पण चाय प्यायचा होता आणि मला शेतात पण चाय पाठवायचा होता, कारण शेतामध्ये शेतमजूर काम करत आहे, त्यांना पण चाय पाठवायचा होता. तर मी इथं बनवत आहे काळा आणि पांढरा दोन प्रकारच्या चाय बनवत आहे. कारण काळा यांच्यासाठी बनवत आहे का कारण एका काकूने म्हटलं होते की आम्हाला काळा चाय पाठवत जा, दुधाचा चाय प्यावंसं वाटत नाही, म्हणून त्यांच्यासाठी काळा चाय मांडत आहेत. तर अहोंसाठी दुधाचा चाय बनवत आहे. आम्ही नेहमी शेतमजुरांना म्हणजे ते आपल्या शेतामध्ये काम करते आणि आता दिवस पण मोठा झाला आहे, तर आम्ही रेग्युलर त्यांना चाय पाजतच असतो, कारण आम्हाला आवडते ते आपल्या पैशासाठी का म्हणून नाही, पण आपल्या शेतामध्ये काम करते तर त्यांना आपण चाय तरी पाजावं म्हणून आम्ही रेग्युलर चाय पाजतो. तीनशे पासष्ट दिवस जरी शेतामध्ये काम राहिलं तरी आम्ही चाय नेहमी दुपारचा त्यांना पाजतच असतो. आज आहे संडे, तर संडे असल्याने मुलं पण घरीच आहे आणि आम्ही पण घरीच आहो. शेतामध्ये जायचा प्लॅन केला होता पण आज काही जमलं नाही, कारण मला थोडंसं काम आलं होतं. तर आज शेतामध्ये जायचा प्लॅन कॅन्सल आहे. बघू उद्या जाणं झालं तर नक्की शेतामध्ये जाणार आहोत, नाहीतर आजच जा गेलो असतो, पण आज जाणं आमचं झालं नाही. आज मला थोडं बरं पण वाटत नव्हतं, कारण आता आपला तुम्हाला समजेलच, कारण मला आज बरं नव्हतं वाटत म्हणून म्हटलं नाही जाऊ. तर दुपारी चाय बनवून दिल्यानंतर मला खरंच बरं वाटत नव्हतं, माझ्या तोंडाला पण फोडं आले आहे, बोलता पण येत नव्हतं. त्यानंतर मी म्हटलं आता तुम्हाला बरं वाटत नाही तर एक गोळी खाल्ली आणि इथं झोपत आहे, थोडा वेळ रेस्ट केलं तर बरं वाटेल म्हणून मी इथं रेस्ट करत आहे.
अ, ते ते काय हे बघू मध्ये पाणी आलं होतं का?
मला बघू दे ना, हात तर लावू दे थोडासा. <laughs> तर या सीझनचा पहिला हरभरा, या सीझनचा पहिला. अजून कोणी दिला बाळा?
अ, केशव मामाच्या वावरात गेलो होता.
हा, मामाजीच्या वावरात गेला होता तू?
हो.
हम्म, त्यांनी दिला. बघू दे मला एक हे.
पण बोट आंबट आहे.
धुवा लागते पहिलं, याला धुवून खायचं असते, नाही तर याला खार आहे पहिलं, याला पहिलं धुवायचं. तू खाली ना थोडेसे पूर्णपणे प पकले नाही आहे, कोवळे आहे, तर पहिलं चिरागा धुवून नाही का याला धुवून घ्यायचं आणि नंतर खायचं. तर मला दुपारी थोडं बरं नव्हतं वाटत म्हणून मी झोपले होते. आणि आता वाजले किती वाजले तू?
ठीक.
हां, सिक्स नाही वाजले, पाच वाजले आता, दुपारचे पाच वाजले. बघू शकता तुम्ही माझा चेहरा सुजल्यासारखा दिसत आहे, कारण खरंच मला आता बरं नव्हतं वाटत, म्हणून म्हटलं थोडी रेस्ट करते. थोडा वेळ रेस्ट केला, काय करू काय करू म्हटलं, खूप रेस्ट केला. दे बाळा मम्माला दे, बसते का? थोडा वेळ रेस्ट केला, थोडा रेस्ट केला तर बरं वाटेल म्हटलं, थोडा वेळ रेस्ट केला आणि म्हटलं आता उठते. हां, आता थोडं बरं वाटत आहे, मग अशी तर बिलकुल बरं नव्हतं वाटत.
हो.
अहो, तू आम्हाला देशील का?
हो.
मला देशील का?
हो, बस आता शेंगा करायच्या याच्या.
धुतला? बघू दे, धुतला?
हो.
या मिळून मिसळून खाऊ या.
आपण त्याले कारण.
हो चल चल
या या.
चल ना काढू ये. कमी करून येतो.
गॅसवर ठेवलंय का? तर तुम्हाला आज मी एक रेसिपी देणार आहे. रेसिपी आहे, थोड्या वेळाने मी तुम्हाला शेअर करेलच. तर पहिलं मी हरभरा खाऊन घेते. आता अजून काय आमचा खाऊ देणार नाही, तर थोडासा मी पहिला हरभरा खाऊन घेते आणि मग भेटते तुम्हाला. तुम्हाला म्हटल्यासारखं आज आमच्या घरी एक रेसिपी बनत आहे, त्याला आम्ही रक्ती म्हणतो. तर इथं बनवत आहे आज त्याचीच रेसिपी, कारण आमच्या शेतातल्या यांना पण द्यायचं होतं, आमच्या बाबांना पण आवडतं, तीच रेसिपी बनवत आहे. मी पहिला विचार केला देऊ की नको रेसिपी, मग म्हटलं चला काही हरकत नाही, कारण हे कोणी पण खातं, एवढं काही नाही.
तर ही सिक्रेट रेसिपी आहे, याला काही नाव द्यावं ना काही नाही, काही समजत नाही. आमच्याकडचं वेगळंच म्हणते, पण मी तुम्हाला रेसिपी देईलच. मला सांगता सांगता थोडंसं भाजलं तर याची तुम्हाला रेसिपी देईल. हे आमच्या घरी अधूनमधून बनतच राहते, पण याला काय म्हणते ते तुम्ही कमेंट करून सांगा. मी फक्त तुम्हाला रेसिपी सांगणार की अशी अशी बनवली म्हणून. तर आता हे उकडायला ठेवलं आहे, म्हणजे गरम करत आहे. हे उकडायला ठेवल्यानंतर गरम करत आहे, त्याच्यानंतर हे चांगलं के-, केकचा जो बेस असतो ना तसा बनणार आणि त्यानंतर त्याला फोडणी द्यायची. तर पूर्ण रेसिपी मी तुम्हाला देईलच. <coughs> पण याला आप काय म्हणते रे बाई?
मॅगी मॅगी.
नाही माहित नाही बा. मॅगी नाही म्हणत, याला म्हणते रक्ती. खरंच याला रक्ती म्हणते, मी सांगते, पण तुमच्याकडे काय म्हणते ते नक्की सांगा. याची रेसिपी तुम्हाला देईलच. बघा आता, आता याला गरम करत आहोत. छान गरम झाल्यानंतर केकचा जसा बेस असतो ना त्या टाईपचं बनेल.
जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहता त्याने नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आता वाजले सायंकाळचे सहा, कारण मला दुपारी बरं नव्हतं वाटत, तर कपडे राहून गेले होते वरती, मग मी आणले कपडे. इथे मारत आहे कपड्याच्या घड्या. तर ओहोच्या पॅन्टमध्ये मला काल शंभर रुपये सापडले, तर चला म्हटलं आज तरी सापटेल म्हणून मी त्यांच्या पॅन्ट पण चेक करत आहे. पण आज त्यांना माहीत झालं की कालच माझे शंभर रुपये गायब झाले, म्हणून आज त्यांनी बरोबर पॅन्टमधला जे काही पैसे होते ते आठवणीने काढून ठेवले. मी नेहमी कपडे चेक करून ठेवते, कारण कधी कधी प्रेसला दे द्यायच्या वेळी पण क-, पैसे चालले जाते, म्हणून मी कपडे तर पॅन्टचे खिसे वगैरे चेक करूनच देते. तर आपली जी रेसिपी आहे त्यांची डिटेल रेसिपी तुम्हाला देईलच. तर ती चांगलं घ घोटवल्यानंतर तर झालं आहे अशा प्रकारचं. त्यानंतर त्याला मी चाकूने कापून घेतलं. त्यानंतर बनवता त्याला छान तडका देईल. ही रेसिपी आई बनवत आहे, मला तर काही तेवढं जमत नाही, तर आमची आई नेहमीच बनवत आहे, बनवते, म्हणून म्हटलं तुम्हीच बनवा. इथं लसणाची चार पाच पाकळ्या घेतल्या आहे, त्या त्या थोडंसं जिरं टाकून त्याला ठेचून तिथं टाकेल. रेग्युलर आम्ही मसाला बनवतो, पण आज थोडंसं गडबड असल्याने पाकळ्या टाकत आहे. तर याला चांगलं तेलामध्ये तळेल.
तेल पण कढईमध्ये गरम करता. त्यानंतर तिथं टाकला आहे कांदा. कांदा आणि लसणाच्या पाक छान तेलामध्ये फ्राय केल्या, चांगलं त्याला लालसर होऊ दिलं. त्यानंतर त्यामध्ये टाकलं आहे टमाटर. टमाटर टाकल्याने त्याची टेस्ट वाढते म्हणून त्याला टाकले टमाटर. टमाटर टाकल्यानंतर त्याला पण चांगलं शिजू दिलं. त्यामध्ये मग तिखट, मीठ, हळद टाकली. त्याला पण छान ह्या सगळ्याला पाची वस्तूला म्हणजे आपल्या याला चांगलं शिजू दिलं तेलामध्ये. त्यानंतर टाकत आहे इथं मी आपली जी काही आहे पीस, ते पीस टाकत आहे. त्याला पण चांगलं मी एकजीव करून घेईल, म्हणजेच पूर्ण तिखट मीठ याच्यामध्ये घुसलं पाहिजे. आपला जे काही मसाला होता तो छान घुसला पाहिजे तरच छान लागते. ते तर छान ब एकजीव केलं. त्यानंतर मी यांना आपल्या घरातल्या मंडळींना देईन आणि आमचे जे शेतमजूर आहेत त्यांना पण देईल, कारण त्यांच्याच फरमाईशवर आम्ही नेहमी बनवत असतो. तर इथं झाली आपली. त्यानंतर यामध्ये टाकला सांबार. सांबार पण टाकला छान. आपला हा सांबार शेतामधलाच आहे, तर आईने आज आणला होता शेतामध्ये जाऊन, तर तोच इथं टाकत आहे. तर झाली आपली रक्तीची रेसिपी रेडी. आमच्याकडे तर रक्तीच म्हणते, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आज करणार आम्ही मटण. तर आज रविवार असल्याने मटणाचा बेत केला आहे. तर इथं वैशू त्याचाच मसाला बनवत आहे. मसाल्याची खूपदा मी रेसिपी डिटेल पद्धत सांगितलीच आहे. तर इथं छानपैकी इथं कांदा धने फ्राय करत आहे. त्यानंतर एक साईडला भात पण बनवला आहे. आणि माझ्यासाठी ते मी बनवणार आहे बिर्याणी, कारण मी मटण खात नाही म्हणून मी माझ्यासाठी बिर्याणी बनवत आहे. तर साईडला मी कणिक पण भिजवून घेतली. तर माझी बिर्याणी यायचीच होती, तर म्हटलं इथं मसाला बनवत आहे. आज संडे असल्याने सकाळी काही शूट करायला भेटलंच नाही, कारण मुलांचीच गडबड आणि आज मला बरं नव्हतं वाटत, सकाळपासूनच बरं नव्हतं वाटत, म्हणून काही मी शूट घेतला नाही. मला तर असं झालं होतं की आज ब्लॉग पण जाणार नाही. मग त्यानंतर मी म्हटलं चला आपण ब्लॉग पण शूट करून घेऊ. मग इथं आले माझे अहो, त्यांनी पण इथं रक्ती त्यांना पण आवडते म्हणून ते स्वतःच्या हाताने घेत आहे. पहा आज मटण असल्याने सगळ्यांची एकच गडबड आहे, जो तो किचनमध्ये येऊन काय चालू आहे काय चालू आहे पाहत आहे. तुमच्या पण घरी असंच असते का नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, यातूनच आपले आचार विचार एकामेकाला माहीत होत जाईल. मी तर हप्ताभर संडेची वाट पाहत राहते आणि संडेलाच नेमकी गडबड होऊन जाते, कारण मुलं पण घरी राहते, त्यांना पण पाहायचं असतं. कारण स्कूलमध्ये गेलं तर टेन्शन राहत नाही, पण घरी राहिल्यानंतर आपल्याला दिवसभर त्यांना पाहत राहावं लागतं. आपण म्हणतो की संडेला तरी आपल्याला थोडं रिलॅक्स होईल, पण काही नाही, संडेलाच जास्त गडबड होऊन जातं, आपली रुटीन चुकून जाते. माझे तर तसंच होते, कारण संडेला मला वाटलं की थोडंसं रेस्ट करू, पण नेहमीच्यासारखाच मुलं घरी असल्याने मजा येते, तसं काही नाही, पण आपण लई सगळी रुटीन गडबडून जातं. कारण दोन मुलं आहे आमच्या घरी, पण त्यांचं भांडणं होणं, प्रेम करणं काय, भांडण करणं काय, ह्या चालूच गोष्टी राहतात. त्यांना पण बघून थोडं काम करावं लागते, तर थोडं रुटीन मागं पुढं होऊन जाते. तिथं मी करत करत आहे चपात्या. माझ्या जिभेला थोडं फोड आल्यानंतर तो मागं पुढं होत आहे. तर जाऊबाई करत आहे मटण. माझ्या जाऊबाई छान मटण करते म्हणून त्यांनीच कधी पण करत असते.
तर इथं करत आहे त्यांनी मटणाची तयारी, तर मी करत आहे साईडला पोळ्या, कारण म्हटलं मला संध्याकाळी पण कामं होते. चिरागची बॅग पण भरून ठेवायची होती, कारण उद्या स मंडे आहे तर त्याला स्कूलमध्ये पाठवायचा, सगळा पसारा करून ठेवला होता, तर त्याची पण बॅग भरायची होती. म्हणून म्हटलं मी बाकीचं मग चपात्या करून बाजूला होते, बाकी तू बघून घेशील. तर हो म्हटल्यानंतर मी करता इथं चपात्या, तर ती करताय मटण. संडे आणि सॅटरडे असाच गमतीमध्ये चालला गेला. होमवर्क तर काही केलं नाही, म्हणून मला त्याचं होमवर्क पण घ्यायचं होतं. आपल्या भरपूर लेडीच्या गो काही ना काहीतरी सगळ्याच गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. एक गोष्ट करून काही जमत नाही, सगळ्याच गोष्टीकडे लक्ष देत आहे. म्हणून म्हटलं मी पटापटा करून घेते, बाकी तू बघून घेशील. आजच्या आज दुपारपासून तर संध्याकाळपर्यंत असा आपला पूर्ण दिवस गेला आहे. गडबड गडबड, सकाळी सकाळी पण तेवढीच गडबड होती, म्हणून सकाळी काही ब्लॉग घ्यायला वेळ मिळाला नाही आणि दुपारपासून स्टार्ट केलं तर तसंच. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेग्युलर माझे ब्लॉग बघत जा आणि कमेंट पण करत चला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.